अहो मॅडम, एवढी खरेदी?
अहो मग काय, सिंधी पंचायत मध्ये शालेय साहित्याचं एक्झिबिशन लागलेलं आहे म्हणून वर्षभराची खरेदी करून घेतली.
काय सांगताय?
अहो मग काय, दहा वीस नाही तर साठ टक्के पर्यंत डिस्काउंट मिळणार आहे.
आज आपण आलेलो आहे शाहू पुतळ्याजवळील सिंधी पंचायत भवनमध्ये, जिथे सध्या सुरू आहे डोकॅलिटी स्कूल स्टेशनरी एक्झिबिशन. अगदी पाटी पुसायच्या स्पंजपासून सर्व साहित्य या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे आणि नोटबुकवर म्हणाल तर बारा नोटबुकवर बारा नोटबुक फ्री मिळणार आहेत आणि क्लासमेटच्या बुक्सवर तर तुम्हाला मिळणार आहे पंचवीस टक्के डिस्काउंट. अहो, फक्त नोटबुक्सच नाही तर कॉलेज स्कूल बॅगच्याही उत्तम क्वालिटी पण डिस्काउंट प्राइसमध्ये आणि लंच बॉक्स म्हणाल त्या हवे त्या शेप आणि साईजमध्ये, छत्री, वॉटर बॉटल, फॅन्सी कंपास, खोड रबर, पट्टी, पेन्सिल, ग्लू, स्टेपलर सगळं सगळं आपल्याला मिळणार आहे, तेही एकाच छताखाली. कलर पेंटिंग डिपार्टमेंट तर फुल ऑफ स्टॉक आहे, अगदी छोट्या क्रेयॉन पासून ते प्रोफेशनल कलर किट पर्यंत आणि रिटर्न गिफ्टसाठी भरपूर सारे आयटम्स आणि तेही फक्त पाच रुपयांपासून. हे एक्झिबिशन सिंधी पंचायत भवन तसेच नाट्यगृह शेजारील वेद भवन येथे सुरू आहे. डोकॅलिटीला भेट द्या आणि ऑफर्सच्या पाऊसचा लाभ घ्या.